नमस्कार मैत्रिणींनो सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत आता मुलांच्या सुट्ट्या सुरू झाल्या प्रत्येक आई पुढं प्रश पडणारा प्रश्न दुपारी मुलांना काय खायला द्यायचं त्या प्रश्नाचं उत्तर घेऊन आज मी तुमच्यासमोर आली आहे आज आपण करणार आहे बारीक रव्याची जिरा शंकरपाळी त्यासाठी हा बारीक रवा मी तीन वाट्या घेतलेला आहे त्यामध्ये टाकूया आता दोन चमचे जिरे एक चमचा ओवा ओवा असा थोडासा हातावर चोण टाका म्हणजे ओव्याचा वास शंकरपाळीला आपल्या चांगला लागतो दोन चमचे कलमजी कलौंजी तुमच्याकडं नसेल तर तुम्ही काळ्या तिळाचा किंवा पांढऱ्या तिळाचा वापर केला तरी चालेल आता त्या त्यामध्ये टाकूया दोन चमचे कसुरी मेथी कसुरी मेथी फार बारीक करू नका कसुरी मेथी फार बारीक झाली तर शंकरपाळीला काळपट कलर येतो त्यासाठी ही अशी जाडसरस ठेवून घ्यायची आहे आता त्यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ हे मी सैंधो मीठाचा वापर केला आहे हे आता चांगलं मिक्स करून घेऊया तर सगळे मसाले आपण या रव्यामध्ये चांगले मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे ज्या वाटीनं आपण रवा मोजला त्याच वाटीनं हे कच्चं तेल वाटी थोडं थोडं तेल टाकत सगळ्या रव्याला आता हे चांगलं चोळून घेऊया बघा आपलं तेल आता हे रव्याला चांगलं चळून झालेलं आहे तेल पुरतं झालं की नाही कसं ओळखायचं तर ह्या रव्याचा असा मुटका करून बघा हा मुटका वळला जातो आहे म्हणजे हे तेल आपलं पुरेसं झालेलं आहे हे पीठ माळायला आपण कोमट पाण्याचा वापर करणार आहे पाणी थोडं थोडं टाकत थोडासा मऊसर असा हा गोळा वळून घेऊया असा आपला मऊसर गोळा मळून झालेला आहे हे आता अर्ध्या तासासाठी आपण असंच झाकून ठेवायचं आहे बघूया आता पीठ आपलं कसं मुरलं ते बघा हे पीठ कसं छान मुरून तयार झालेलं आहे त्याला आणखी एकदा थोडासा तेलाचा हात लावून घेऊया आणि ह्या पिठाचे आपण चपातीच्या गोळ्याप्रमाणे लहान लहान गोळे करून घ्यायचे आहेत या पिठाचे आपण आता चपातीच्या गोळ्याप्रमाणे गोळे करून घेतलेले आहेत आवश्यकतेप्रमाणे कणकेचा हात लावून आपता हे आपण चपात्या लाटून घेऊया थोडासा आता हे कणकेमध्ये बुडवून घेऊन हे आता छान अशी पातळ चपाती करून घेते अशा आता ह्या सगळ्या चपात्या मी लाटून घेणार आहे नंतर आपण हे आता कापून तळायचे आहे शेत आपण ही चपाती लाटून घेतलेली आहे ही चपाती इतपत जाड असावी तुम्हाला ज्या साईजच्या शंकरपाळ्या कापायच्या आहेत त्याप्रमाणे कापून घ्या आता हे आम्ही कापून घेते अशा ह्या चौकोनी शंकरपाळ्या आपण कापून घेतलेल्या आहेत हे आता आपण तळून काढूया बघा आता तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे त्यामध्ये आता ह्या थोड्या थोड्या करून सगळ्या शंकरपाळ्या टाकून घेते एका वेळेस एका चपातीच्या होतील एवढ्या जरी शंकरपाळ्या टाकल्या तरी चालतात ह्या आता चिकटल्या तरी तेलात टाकल्यानंतर सुट्ट्या होतात थोडंसं तळून झाल्यानंतर त्या आपण अशा हलवून घ्यायच्या आहेत तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत चांगल्या कुरकुरीत तळून घेऊया गॅसची फ्लेम आपण आता ही मिडियम केलेली आहे मीडियम फ्लेमवर ह्या अशा सतत हलवून आपण ह्या चांगल्या करपूस तळून घेऊया बघा आता ह्या शंकरपाळ्या आपल्या तळून झालेल्या आहेत त्या आता मी काढून घेते आणि अशा करून आपण सगळ्या शंकरपाळ्या तळून काढूया बघा मैत्रीण अशी ही आपली आजीवात तेलपटन होणारी खारी जिरा शंकरपाळी तयार झाली आहे मुलांना उन्हाळ्या सुट्टीत हेल्दी स्नॅक्स म्हणून उपयोगी येणारी अशी ही शंकरपाळी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा ही रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा माझ्या चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा रेसिपीला लाईक करा घरचं खा निरोगी राहा धन्यवाद